तसूनगर गावापाशी एम एम आर डी एच्या माध्यमातून सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामासाठी खनलेल्या बोगद्यामध्ये घडलेल्या दुर्घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली तसेच यावेळी घडलेल्या दुर्घटनेची माहिती घेऊन दुर्घटनाग्रस्त कामगाराचा शोध घेण्यासाठी सैन्यदल कोस्टगार्ड एन डी आर एफ एस डी आर एफच्या मदतीने संयुक्त बचावकार्य सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले वर्सोवा खाडीनजीक एम एम आर एच्या माध्यमातून एल अँड डी कंपनीकडून सुरू असलेल्या बोगद्याच्या कामाच्या वेळी जमीन खोचून संरक्षण भिंत कोसळल्याने जे सी बी ऑपरेटर राकेश यादव जे सी बी सकट गाडला गेला होता यावेळी त्याला बाहेर काढण्यासाठी गेल्या सतरा दिवसांपासून बचावकार्य हाती घेऊनही अपेक्षित यश मिळाले नव्हते अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेऊन त्याला बाहेर काढण्यासाठी मदतकार्याला वेग दिला असून सैन्यदल कोस्टगार्ड यांच्या मदतीने हे बचाव कार्य सुरू करण्यात आले यात दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला बाहेर काढण्याला प्राधान्य देण्यात येणार असून त्याने माध्यमांशी बोलताना सांगितले यावेळी मुख्यमंत्र्यांनी राकेश यादव यांच्या कुटुंबियांशी स्वतः भेट घेऊन त्याचे सांत्वन केले